जेनेटिक आहे, पण तो जेनेटिक आहे किंवा माझ्या आईवडिलांना आहे तर मला झालाच पाहिजे असं नाहीये. ओव्हरऑल जर का आपण डायबिटीसचं प्रमाण बघितलं तर त्यातल्या 30 ते 35% लोकांना, म्हणजे हे रिसर्च सांगतोय बरं का, की तो पुढं डायबिटीस होताना दिसतो. आणि खरं बघायला गेलं तर कारण ते एवढ्या सगळ्या डायबेटिक पेशंट्सला बघितल्यानंतर, डायबेटिक त्यांचं रिव्हर्स करत असताना मला ही गोष्ट प्रकर्षाने जाणवली. दोनच प्रमुख कारण आहेत डायबिटीस होण्यामागची. एक आहे लॅक ऑफ एज्युकेशन आणि दुसरं आहे लॅक ऑफ सेल्फ डिसिप्लिन. हे दोन कारणांमुळेच लोकांना आजकाल डायबिटीस होत आणि लॅक ऑफ एज्युकेशन म्हणजे डायबिटीस झाल्यानंतर डायबिटीस बद्दलचं नाही, तर ओव्हरऑल आहाराबद्दल किंवा जीवनशैलीबद्दल आपल्याला आपल्या एज्युकेशन सिस्टीममध्ये आज जे लहान मुलगा जो शाळेत शिकतोय ना, त्याला आहारामध्ये नेमकं काय घेतलं पाहिजे, आहारात कार्बोहायड्रेट किती, प्रोटीन किती, फूडचे लेबल कशा पद्धतीनं वाचले पाहिजेत, हे एज्युकेशन तिथं मिळत नाहीये.
शिस्त.
आणि तिथून जे भरकटायला सुरुवात होती ती ॲक्च्युली मग वयाच्या 40, 50, 60 मध्ये येऊन दिसती. आणि अनफॉर्च्युनेटली जर का माझ्या जीन्समध्ये असेल डायबिटीस तर त्याला जे पोषक वातावरण किंवा पोषक एन्व्हायरमेंट आहे ते जेव्हा दिलं जातं ना, त्यावेळेला ते जीन्स प्रकट होतात. सो जरी मी जीन्स कॅरी करत असलो तरी ते प्रकट होण्यासाठी 60 to 70% environment responsible असतं. आणि हे एन्व्हायरमेंट लहानपणापासून पुढंपर्यंत, म्हणजे खरं बघायला गेलं ना तर डायबिटीस जरी तुम्हाला 40 50 दिसत असेल ना, त्याची सुरुवात 16व्या वर्षी होते. त्यांच्या ज्या मेजर हॅबिट, जेव्हा ते त्यांच्या स्कूल डेजमधून जेव्हा हॉस्टेलमध्ये जातात, त्यावेळेला जो मेजर फरक पडतो त्या ठिकाणापासून डायबिटीसची पेरणी होती आणि आपल्याला दिसतं ते फळ असतं.